महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका येणाऱ्या निवडणुकींसाठी प्रमुख लोकांची तातडीनं मुंबईत मीटिंग घेतली. सदर मीटिंगमध्ये पक्षाचे पुढील ध्येयधोरण यावर सविस्तर चर्चा झाली. तसेच जुलै महिन्यामध्ये सांगली जिल्हा व सांगली शहरात अजितदादांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा घेण्याचं ठरलं आहे. सदर चर्चेस विधान परिषदेचे विद्यमान आमदार इद्रिस नायकवडी, सांगली शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे, सागर वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, सांगली शहर युवक अध्यक्ष आकाश माने, तसेच विधानसभा संघटक प्रसाद पाटील, जयंत जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.